राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड पुणेनं नवीन खाते केवळ शंभर रुपये भरून उघडण्याची अभिनव योजना राबवण्याचा निर्णय घेतला. तशी माहिती बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे आणि उपाध्यक्ष श्री सुनील चांदेरे यांनी दिली आहे.
मंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी अत्यंत क्रांतिकारी आणि अभिनव अशा प्रकारचा निर्णय घेतला, ज्या निर्णयामुळे महाराष्ट्रामधल्या असंख्य माता भगिनींना त्याचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगल्या प्रकारची योजना त्यांनी लॉन्च केलेली आहे. या योजनेला प्रतिसाद म्हणून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे वळसे पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार या माता भगिनीसाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये बचत खातं उघडण्यासाठी फक्त शंभर रुपयाचं शुल्क त्या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. शिवाय ज्या महिला पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये बचत खातं उघडतील त्या महिलांना पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचं कवच त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचं लागणारं प्रीमियम हे सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून भरलं जाणार आहे. तरी सर्व माता भगिनींनी पुणे जिल्ह्यामधील या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.